हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण पाहूया कुरकुरीत अशी पालकची भजी. हे पहा, पालकची एक पेंडी घेतली होती, ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. 2 कांदे घेतले आहेत पातळ चिरून, एक वाटी बेसन घेतलं आहे. आलं, लसूण, मिरची वाटण घेतलं आहे. अर्धा वाटी तांदळाचं पीठ, 1 चमचा मीठ, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तीळ, पाव चमचा ओवा. भांड्यामध्ये आता आपण पालक घालून घेऊया. हे सगळे सुके मसाले घालून घेऊया. तुम्हाला गरम मसाला पाहिजे तर घ्या, मी घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार घ्या मसाला. कांदा घालून घेऊया. सुके मसाले, कांदा पातळ कापून घेतला आहे आणि बारीक चिरलेला पालक एकजीव करून घेऊया. एकदम तो पालकला चोळून चोळून घ्यायचा, मीठ लागायला पाहिजे. पालकला पाणी सुटतं, पाणी घालायची गरज नाही. तर पाण्यामध्ये आपण बेसन आणि तांदूळाचं पीठ घालायचं, एकदम चोळून घ्यायचं. हे पहा, बेसन घालून घेते, एकजीव करून झालं आहे. 3 चमचे घालून घेतले मी आणि 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घालायचं, कुरकुरीत होतात भजी. हे पहा, घालून एकजीव करून झालं आहे. 10 मिनटं ठेवलं होतं, 10 मिनटं झाली आहे. आता आपण कडकडीत तेल करून घेतलं आहे. आता भजी सोडून घेऊया. आपल्याला छोटी मोठी घालून घ्यायची, आरामात घालून घ्यायची आणि गॅस फास्ट करायचा, अजिबात स्लो करायचा नाही.
खूप छान होतात ही भजी, कुरकुरीत होतात. आता बाजारात पण मस्त हिरवेगार भाज्या आल्या आहेत. पालक पण खूप छान भेटतो. ही पहा, मस्त भजी कुरकुरीत झाली आहे. अशी कुरकुरीत करायची, फासच गॅस ठेवायचा. ही पहा, असं छान भजी झाली आहेत. ही पहा, आपली मस्त भजी झाली आहे, खूप छान झाली आहे, मस्तच झाली आहे. ही पहा, कुरकुरीत झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. मी सांगितलं तसं प्रमाण घ्या, खूप छान झाली आहे. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.